तर काँग्रेस पक्षाकडून आजच्या जल्लोष मेळाव्यासाठी कोणीही उपस्थित राहणार नाहीये. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी आमंत्रण देऊन सुद्धा काँग्रेस पक्षाकडून कोणीही उपस्थित राहणार नाही अशी माहिती मिळते. मनसे पक्षाची विचारधारणा पटत नसल्याचं कारण देत अनुपस्थित राहणार आहेत. दरम्यान या मेळाव्यामध्ये काँग्रेस गैरहजर राहिल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी बिघाडी होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. सागर, आता एक स्पष्ट संदेश काँग्रेसनं दिलेला आहे, आपल्याला ही विचारधारणा पटत नाही आणि त्यामुळे मेळाव्याला उपस्थित राहणार नाही असं आता काँग्रेसनं स्पष्ट केलेलं आहे. मात्र आता प्रश्न असा आहे की मविआचं भवितव्य नेमकं कसं असेल?
मुळात आजचा जो मेळावा आहे तो राजकीय झेंड्यावर नाही तर मराठीच्या अजेंडावर आहे, असं जे वारंवार मनसे असतील किंवा उबाठा असतील यांच्या वतीने सांगितलं जातं. परंतु तरी देखील काँग्रेस त्यांच्या जो महाविकास आघाडीचा एक महत्वाचा मित्रपक्ष आहे त्यांनी मात्र आजच्या या विजयोत्सव मेळाव्याकडे पाठ दाखवण्याची भूमिका घेतलेली आहे. यामागचं प्रमुख कारण म्हणजे 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथलाल यांनी स्पष्ट केलं आहे की raj thackeray यांचे विचार हे वेगळे आहेत आणि जे काँग्रेसला रुचणारे नाही आहेत. अर्थात काँग्रेसची विचारधारा ही वेगळी आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे विधान फार महत्वाचं म्हणावं लागेल आणि दिल्लीच्याच नेत्यांनी अशा स्वरूपाची रेघ ओढल्यामुळे त्याच्याच रूपांतर कदाचित आजच्या या काँग्रेसच्या भूमिकेकडे होत आहे. त्यामुळे काँग्रेसचे राज्यातले कोणीही नेते आजच्या या मेळाव्याला उपस्थित राहणार नाही आहेत. पण यावरून स्पष्ट दिसून येतं की महाविकास आघाडीमध्ये जर दोन thackeray एकत्रित येऊ पाहतायत तर मग महाविकास आघाडीचं अस्तित्व किती राहणार आहे. काँग्रेस स्वतःची वेगळी चूल मांडण्याच्या तयारीत आहे आणि कदाचित आज मेळाव्याला उपस्थित न राहणं हे याचेच संकेत आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.